झालं का?
हो, झालं झालं झालं.
झालं? आपण आता कुठे जाणार आहे?
गणपती आणायला. तुमच्या देशमुख परिवार मध्ये सहर्ष स्वागत आहे.
तर आता आपण कुठे चाललोय?
गणपती आणायला.
वा वा वा, वेळ झालाय ना? हा, तुम्ही लेट आला ना, तुम्ही लेट उठला ना, त्यामुळे आपल्याला हा तू लवकर उठला, तू लवकर झालं.
मी ना उठलो, मी लगेच उठलो.
चला चला चला.
चला चला चला.
हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गणपती बाप्पा घरी येणार आहेत आणि त्यांना आणण्यासाठी आम्ही निघालोय. आमच्या इथेच गावात सुतारबंधू आहेत, ते गणपती बाप्पांच्या मूर्ती घडवतात आणि तिकडे निघालोय आम्ही सर्वजण. आत्ता तयार होऊन निघालोय. खरं तर वेळ झाला आज, दरवर्षीपेक्षा जास्त वेळ आम्हाला आज यावर्षी झालाय. थोडं डेकोरेशन बाकी होतं, सो त्याची तयारी आणि आमचे सगळे घरचे मेंबर पण काल रात्री उशिरा आले, सो निघालोय.
आम्ही सगळीकडे आलो आहे.
हिरवळ आहे बघा, कसलं भारी वाटतंय ना इथं. भात शेती आहे सगळी. आणि आम्ही काय करतो आता संध्याकाळी सकाळी असं इथे हरणी न्यायला येतो. एवढं भारी वाटतं ना रोज. वा वा. अरे पप्पांना आणायला आमच्या घरातले सगळे सदस्य बघा. हे आमचा भैया ऋषिकेश भाऊ आमचा, हे परी मोठे पप्पा आहेत,
पण मधले बाबा
हे मधले बाबा, हे पप्पा आहेत, हे विशाल देशमुख,
शुभ्रा, सोन्या काका,
हे शुभ्रा, हा आमचा बंधुराज प्रथमेश.
आम्हाला पण दाखवा ना.
अजून बाकीचे यायचे आहेत, ते येईल तसे ऍड करत राहील.
अण्णा बाबा, अण्णा बाबा दाखवा.
आणि आमची छोटीशी गँग, खतरनाक गँग आहे, खतरनाक.
बाबा, सगळे छोटे बाबा, छोटे बाबा.
येत आहेत अण्णा बाबा पण येत आहेत.
अच्छा बाबा,
हे आमच्या गावचं ग्रामदैवत मंदिर आहे आणि आता मस्तपैकी गणपती आणायला निघालोय.
आणि मंदिर पण आहे डोंगर.
एक 2 मिनिटातच गणपती बाप्पांच्या इथे पोहोचू आपण. खास गुजरातहून आमचे राजू काका आलेत गणपती बाप्पांना इकडे घ्यायला. गणपती बाप्पा मोरया. झाली का तयारी? येस, हे आपले राजूदादा आहेत. आपल्या जे मूर्ती आहेत ते हेच घडवतात. तुम्ही मूर्ती बघितलीत, अगदी खतरनाक मूर्ती आहेत बघा, सुंदर मूर्ती आहेत. त्या सगळ्या शाडूच्या मातीच्या मूर्ती आहेत बरं का. कोयना भागात शाडूच्या मातीच्या मूर्त्या मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे आमचे राजू दादा, त्यांच्याकडे मिळतात.
काका काय म्हणताय? बोला. हे आमचे जयवंतदादा आहेत, हे देखील छान मूर्तिकार आहेत आणि यांनी बनवलेल्या या मूर्ती आहेत. हा कोकरेचा महाराजा, सरांच्या घरचा गणपती आहे बरं का आमच्या.
शंकरचा गणपती.
हो हो, जयवंतदादांनी एक सुंदर मूर्ती बनवलेली आहे, एकदम भारी मूर्ती. त्यांचे कार्यकर्ते घेतले घेतले. मोरया. मोरया. वा वा वा, आमचे सुर्वे काका पण आलेत. गणपती बाप्पा.
मागे मनीष काका आहे.
अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च सुचित्वाय समर्पये तस्य विद्या भये सर्वा गणेशस्य प्रसाददा इति श्री नारद पुराणे संकटनाशन गणेश स्तोत्रं संपूर्णम.
Ganpati Bappa.
Shivmangal Ashapur बीज वरद शिव कश्यप नंदन वाचा सिद्धी तोंडी विनायक सिद्धी.
Ganpati Bappa.
हा फोटो काढू दे.
काकी व्हिडिओ करते खाली.
फोटो दाब जरा.
तुला प्रज्ञा विचार.